आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अभयजी जोशी साहेब, तसेच या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे मित्र वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे अध्यक्ष महेशजी पटवर्धन, आमचे कुमारजी कोरे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ पत्रकार, उपस्थित सर्व माझे तरुण सहकारी पत्रकार मित्र आणि या सर्व पत्रकार संघाचे संघटनेचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, त्यांचे सदस्य, आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी पत्रकारांचा सन्मान व्हावं याकरिता पत्रकार संघाने सुद्धा त्या ठिकाणी पत्रकारांचे सन्मान करण्याचं आयोजित केलेलं होतं. आणि याच कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी आम्ही त्याला जोडूनच कार्यक्रम पत्रकारांचा सन्मान म्हणून एक पेन, वही आणि गुलाबपुष्प देऊन पत्रकारांचा सन्मान करण्याचं या ठिकाणी आज होतंय. आणि या सन्मान खऱ्या अर्थाने पत्रकार म्हणजे या लोकशाहीतला चौथा स्तंभ आहे. आता अभिजित आबा बी गेले, सांगितलं अभिजित आबाचं कहीं पे निगा काय, कहीं पे निगाहे आणि निशाणा काय ते जरा दिसत होतं, परंतु आबांना माहीत आहे पहिल्यापासून राजकारण करत असेल किंवा सगळ्याही गोष्टी असतील, ती मी एकीकडे नजर आणि एकीकडे निशाणा कधी लावत नाही. जिथं निशाणा लावायचं तिथं परफेक्ट निशाणा लावतो आणि त्याचा करेक्ट कार्यक्रम कशा पद्धतीनं होतोय ही या निमित्तानं आतापर्यंत बघतोयच आपण. आणि नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये आता आबांनी हेही सांगितलं आणि आबांनी काही गोष्टी सुचवल्या, अतिशय चांगल्या प्रमाणात या ठिकाणी चांगल्या गोष्टी या शहराच्या तालुक्याच्या विकासासाठी सुचवल्या. आमचे मोहोळकर अध्यक्ष असतील, परत मला वाटतंय संकेतरावनी, आपले शापूरकर साहेबांनी चांगल्या त्या ठिकाणी गोष्टी सुचवल्यात आणि या गोष्टी खरं म्हणजे अंमलात आणणे खूप गरजेचं आहे. आता आज आपण बघतोय की पंढरपूर, आपली इंद्रायणी नदी पंढरपूरमधून या ठिकाणी या आपल्या चंद्रभागा नदीतून, या चंद्रभागा नदीचं आपल्याला आता मला वाटतं यांनी शापूरकर साहेबांनी सांगितलं का मोहोळकर साहेबांनी सांगितलं, तर नदी आपली शुद्ध झाली पाहिजे नदीतून त्या ठिकाणी. आता मला या निमित्तानं मी काम करतोय, ही बारीक बारीक गोष्टीतनं अभ्यास करून मी काम करतोय.
आपल्या सगळ्यांची मानसिकता ज्या वेळेला वारी होते, वारी झाल्या झाल्या आपल्या सगळ्यांना माहीत आहे की दवाखाने फुल होतात, आपण महेशराव 100% आजारी पडतोय. पण ही आपली मानसिकता नाही, आपले वडील म्हणजे पंजोबा, खापर पंजोबा या सगळ्यांची मानसिकता आहे का नाही? होती का नाही? वारी झाल्यावर आपण आजारी पडतोय का नाही? पण नुसतं पंढरपूर पडत नाही, सांगोला पडतंय, मंगळवेढा पडतंय, अख्खं सोलापूर निम्म अर्ध पडतंय आजारी. याचं कारण काय आहे? हेही मुळापर्यंत आज आपण नुसतं शुद्ध करणं म्हणजे बोलतोय आपण, पण या बेसिक गोष्टी आपल्याला या महत्वाच्या सुधारणा झाल्या पाहिजेत. की याचं मुख्य कारण, मी ज्या वेळेला आपल्या वारीच्या बैठका होत्या त्या बैठकीला ज्या वेळेला आपल्या या मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेने संधी मला या भागाचं प्रतिनिधित्व करण्याची दिली, त्यावेळेला पहिली मीटिंग ही वारीच्या निमित्तानं पुण्यात होते, त्यावेळेला त्याचे अध्यक्ष अजितदादा होते. तर पहिल्या मीटिंगलाच मी अजितदादांना त्या मीटिंगमध्ये सांगितलं की आतापर्यंत आमची मानसिकता, आमच्या सर्व वाडवडिलांची मानसिकता आहे की वारी झाल्यावर आम्ही आजारी पडतोय, याचं दादा कारण काय? त्यावेळेला दादा बी असं बरोबर आहे म्हणले, आजारी तर पडतेत लोक, मग याचं कारण काय? तर मला त्यांनी विचारल्यानंतर मी ते परत सांगितलं अजितदादांना की दादा, या शहराला या ठिकाणी सगळे होते त्या मिटिंगला, आयुक्त, 4-5 जिल्ह्याचे कलेक्टर, सगळ्या डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी, हे सगळेजण होते. परंतु त्या मिटिंगला मी सांगितलं गेलं की या आपल्या पंढरपूर शहरामध्ये ज्या वेळेला जे वारकरी येतात हे एका वारीला किती असतात? मग सांगितलं आषाढीला बाबा 15 लाखापर्यंत 20 लाखापर्यंत लोक येतात, इतर वारीला 10 लाखापर्यंत येतात. मी म्हटलं दर शनिवार रविवारी जवळजवळ 3 लाखा ते 5 लाखापर्यंत लोक येतात. 15 दिवसाची एकादशीला त्यावेळेला बी जवळजवळ 5-6 लाखाच्या आसपास लोक येतात. महिन्याच्या एकादशीला ती म्हणजे संख्या आज रस्ते चांगले झाल्यामुळं आपल्या शहरामध्ये लोकांची येण्या जाणारी भाविकांची संख्या ही वाढली गेली. त्यामुळं आज भाविक इथं वारीला आल्यानंतर 3-4 दिवस त्या वारीच्या वेळेला वारकरी इथं राहतो, भाविक राहतो. राहिल्यानंतर जे त्याचं प्रातःविधी करायचं असेल, सांडपाणी असेल, तर या सांडपाण्याचं शुद्ध करण्याची प्रक्रियेचं खऱ्या अर्थाने आपली या पंढरपूर शहराची कॅपॅसिटी किती आहे?
मग तिथं त्यावेळेला त्यांनी सांगितलं, लगे अभ्यास केला, बाबा इथं 7 MLA, इथं 2 MLA, इथं 4 MLA सांगितलं, 15-16 MLD पर्यंत निघालं. 15-16 MLD जर निघालं तर त्या ठिकाणी ही किती लोकांच्यासाठी सुटेबल आहे. मी तसं प्रश्न करेल. मग सांगितलं त्यांनी की स्टेईंग तिथली लोकसंख्या एवढी आहे, 2 लाखापर्यंत आहे, 2 लाखापर्यंत हे जवळजवळ 20-22 MLD पर्यंत जाईल. 2-2.5 लाखाच्या फ्लोटिंग पीपल किती आहेत, म्हणजे फ्लोटिंग म्हणजे येणारे जाणारे लोक, त्या लोकांची संख्या 15 लाख असेल तर 15 लाखाला किती MLD लागल, मग ती सगळ्या पाण्यापासून पाणी किती लागल आणि त्याची मैला मिश्रित जी पाणी जातंय हे शुद्ध कशा पद्धतीनं केलं पाहिजे आणि ते शुद्ध पाणी हे आपलं नदीत जातंय, शुद्ध करून नदीत किंवा शेतीला ते पाणी गेलं पाहिजे. परंतु या गोष्टीकडे आतापर्यंत कधीच लक्ष दिलं गेलं नव्हतं. हे अशा गोष्टीकडे आज पत्रकार म्हणून सुद्धा आपण बघितलं पाहिजे की ही गोष्ट मी ज्यावेळेला शासनाच्या निदर्शनात आणली, शासनाच्या निदर्शनास आणल्यानंतर त्यावेळेला सत्ता नव्हती तरी मी तो प्रश्न मांडला. अजितदादांनी त्यावेळेला आयुक्तांना 4 ते 5 बैठका इथे घेतल्या गेल्या पंढरपूरमध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या ठरल्या गेल्या. हाच जर मोठ्या याचा म्हणजे जवळजवळ <clears throat> 32 का 42 MLDचं प्लॅन्ट इथं लागत होता, पण ऍक्च्युली आपला 15-16 MLD वरच आहे. मग ह्या 15-16 MLD असेल तर राहिलेलं पाणी, राहिलेलं मैला मिश्रित पाणी हे कुठं जाणार आहे? त्याची बॅच आली शुद्ध करण्याची प्रक्रिया त्या प्लांटमध्ये होणारच नाही. जशी सकाळची बॅच, सकाळीच लोड असतोय, सकाळी.